मच्छीचा. हे बघा, हे बघा, कोणी कोणी बघितलंय ना असा खजाना ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा वानाचा खजाना बघा धुमाकूळ. आणि इकडे बघा हर्षल किंग, चिंबर किंग, हर्षल नाईक. हे बघा आर डी एक्स बघा आपला. हे बघा, हे आहे हर्षल बघा, हर्षल फुल फॉर्ममध्ये, आर डी एक्स बघा फुल फॉर्ममध्ये बघा. हे बघा, हे बघा, फुल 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 धिंगाणा. हे बघा फुल खजाना बघा, फुल खजाना मच्छीचा आहे बघा. Vana masemari, Vana masemari. ओके, हे बघा वाण्याचा धुमाकूळ. हे बघा, हे बघा, आता बघा आपली मच्छी आहे ना ते काढायला सुरुवात केलेली आहे. आणि बघा डायरेक्ट भरी. हे बघा बोईस मावर आहे बघा, कुठं जागा भरून. हे बघा, बघा खजाना, खजाना आपला मच्छीचा आहे बघा, पूर्ण असं फुल भरून. हे बघा, हे बघा फुल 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 ठिकाणा. हे बघा, हे बघा पिता बघा, पिता खजा खजाना आहे बघा, एकदम क्वालिटी मावर आहे बघा. काम बघा, आपली होडी भरले पूर्ण मच्छीमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता म्हणजे आपण वाण्यावरती आणि आपल्या पाठीमागं बघा वाना आहे आणि आपले व्हिडिओ बघा डायरेक्ट आपण पाण्यात चालू केली बघा. आपल्या चार बाजूला बघा कसं की पाणी आहे हे बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चला आता तुम्ही वाना आहे ना ते वाण्याची मच्छीची मजा बघा आणि व्हिडिओ आवडली असेल ना तर शेअर नक्की करा मित्रांनो. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. इकडे बघा मित्रांनो, वाहन एका साईडला बघा खोशी आहे आणि खोशीला पिता बघा किती अटकले. हे बघा आता बघा डायरेक्ट पलटी करत बघा, सगळं बोईस मावर आहे बघा, मोठे आहेत बघा मच्छी. हे बघा चिंबोरी पण आहे बघा तिथे. आणि इकडे बघा पितात, हे बघा धरली बघा हाताने. हे बघा. आणि आमचा चिंबोरी किंग संदीप नाईक पिता धरते बघा, भेटत नाही पिता त्याला. म्हटलं बघा इकडे वरती गेले बघा, क्रिस सारखा धरतोय, क्रिस सारखा पिता चापतोय तो या पापीने बघा. हे बघा, आणि इकडे बघा मामा आहेत ते ड्रम घेऊन चालले तिकडं. आपला वाना आहे ना तिकडं सुकलेला आहे आणि पक्षी पण भरपूर आहेत. तिथे फेकलं बघा यांनी. इकडे बघा आपल्या चिंबोरीने दोन पिता उडवली इथं. हो, हा एक आहे आणि हा एक आहे. आता घेऊन जाऊ आपण होडीमध्ये आपल्या. आणि इकडे बघा आपल्या आत्या आहे, तो जालाचा मास ओढते बघा, आत्या लाजली बघा. मित्रांनो इथं बघा मच्छीचा घाणा बघा इथं. हे बघा नुसता बोईट मावरा आहे बघा. हे बघा इकडं डपरी आहे, तर आपण डपरी घेऊन येऊ. इथं बघा आता पितांचा बघा घोळका आहे आणि टाकायला बघा आपल्या आतमध्ये. आम्ही हिला डपरी बोलतोय बघा. आणि बघा एक साप आहे, समुद्री साप बघा, समुद्री साप आहे बघा याच्यात. हे इकडे बघा मामा पुढे टिपट टिपट झाले. आणि इकडे बघा पाठीमागे मी बोईट आहेत ना ते टिपत चालले बघा. आणि इथं चिखल बघा इथे मांडीवर, आणि दम पण जाम लागलाय.
आणि आता बघा तुम्हाला दाखवा आपल्या मच्छीचा घोलका. बघा ही मासली आहे, आपण ही मासली असं जालात फेकू. हे बघा फेकली बघा, ते जालात फेकू जेणेकरून आपल्या झोल्यामध्ये येईल सगळी मच्छी. इथे बघा, हे बघा पित्त बघा, हे बघा पित्त बघा कशी वरती आले. आणि बघा घोलका करत आले बघा मामा. हे बघा फुल मच्छीचा धिंगाणा आहे फुल, दुसरा पीत मावरा आहे सगळा, पीत मावरा बघा. आणि इकडे बघा चिंबोरी किंग संदीप नाईक, मच्छीचा घोलका बघा, आवाज बघा, आवाज. हे बघा मच्छी बघा, फक्त मच्छी तुम्ही वाण्याची मजा आहे बघा. हे वाना वाना बोयटांचा वाना एक नंबर. हे बघा मावराचा धुमाकूल बघा, धुमाकूल वानाचा मावरा बघा कसा आहे वानाचा मावरा. हा हे बघा, हे बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल ना तर आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा बघा, आणि मित्रांबरोबर शेअर नक्की करा बघा. कसे बघा ताजी ताजी मच्छी बघा, जिवंत बोईट मावरा एकदम. कोलबी बोईट सगळा मिक्स मावरा आहे, कोलबी बोईट. हे बघा धुमाकूल धुमाकूल. हे बघा खजाना खजाना मच्छीचा खजाना बघा कसा आहे, कसा उडते बघा पीत मावरा बघा. हे बघा हे बघा पीत मावरा बघा मस्त आहे की कडक मध्ये काम काम पच्चीस. आणि इकडे बघा कोलब्या पण बघा भरपूर आहेत, एक कोलबी एक कोलबी. उडते बघा मावरा, हे बघा उडते बघा, उडते बघा. हे बघा पीत मावरा, पीत मावरा भरपूर आहे रास. हे बघा हे बघा हे बघा हे बघा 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 पीत मावरा बघा, हे बघा उडते बघा कसा आहे आपला मावरा. हे बघा मावरा बघा, मावरा फक्त सगळी खडी आहे, आपल्याला खडी अशी वरती करायला लागेल नाही तर मच्छी सगळी खाल्लं जाईल. हे बघा बोईट मावरा बघा फुल फुल. आणि इकडे बघा कोलब्या उडतात बघा, हे बघा कोलब्या, कोलब्या पण भरपूर होते बघा, उडते बघा कोलबी. हे बघा फुल मावरा, फुल मावरा. इकडनं बघा मामा बघा आलेच झालं वरती करत करत. आणि आवाज घ्या, आवाज फक्त मच्छीचा, धुमाकूल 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 मच्छीचा. हे बघा
काठी सोरा बाहेर जाईल.
आवाज बघा, आवाज आया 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 फेस बघा, फेस बघा.
खरी ताट करा.
कोणी कोणी बघितली अशी मच्छी कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे बघा आया आया कसा आहे बघा खजाना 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 मच्छीचा.
सोरा नंतर
हे बघा हे बघा कोणी कोणी बघितलंय ना असा खजाना ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा वाहनाचा खजाना बघा धुमाकूल. आणि इकडे बघा हर्षल किंग, चिंबर किंग हर्षल नाईक. हे बघा आर डी एक्स बघा आपला, हे बघा फुल फुल. आणि इकडे सगळं पाणी उडवलं, सगळं पाणी. हे बघा जर बघा पूर्ण, हे बघा हे बघा मजा घ्या मजा फक्त.
भाऊ अशा खऱ्या एकाला एक सोरा तो बाहेर काढूया.
हे बघा हे बघा मच्छीचा खजाना.
बघा, मामा आलेत बघा, मच्छीचा खजाना बघा. हा बघा, बघा खजाना बघा, मच्छी बघा. ए आहे हर्षल बघा, हर्षल फुल फॉर्म मध्ये, आर डी एक्स फुल फॉर्म मध्ये बघा. हे बघा, हे बघा, फुल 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 धिंगाणा. हे बघा फुल खजाना बघा, फुल खजाना मच्छीचा आहे बघा. Vana masemari, Vana masemari. हे बघा, आया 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 आया. मी तर पहिल्यांदाच बघितलं एवढा मावरा वाणीचा. बघा काम पच्चीस. हा हे बघा, आता पण चांगला मावरा आहे ना यो, तो आपल्या बघा या होडीमध्ये टाकू. हे बघा, हे बघा सगळा आपला बघा झाल्या घेतलं बघा मावरा. हे बघा आपल्या संदीप नाईक चिंबुरी की. हे बघा वाण्याचा धुमाकूल. हे बघा, आणि हे बघा आपल्या आत्या वाण्याची नाकून बघा, वाणं खेचतंय. हे बघा लालची बघा आत्या आपली. आणि इकडं मावरा बघा, मामा आलेत. तर होडीतलं सामान आहे ना सगळं आपण एका साईडला करू आणि मच्छी आहे ना ती याच्यात टाकू. कसा आहे मच्छी, एक नंबर की नाही मच्छीचं काम. आणि इकडे बघा कोलिम आहे आपला तपामध्ये. हे बघा आता बघा आपली मच्छी आहे ना ती काढायला सुरुवात केलेली आहे. आणि बघा डायरेक्ट भरली बघा, बोईस मावरा आहे बघा, कुठं जागा भरली. हे बघा बघा खजाना, खजाना आपला मच्छीचा आहे बघा, पूर्ण असं फुल भरून बघा. हे बघा फुल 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 ठिकाणा. हे बघा, हे बघा पिता बघा, पिता कसा खजाना आहे बघा, पिता उडताना बघा किती हा बघा डायरेक्ट डायरेक्ट होईल खजाना बघा. हे बघा उडतात पण बघा, फुल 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 धिंगाणा. हे बघा मच्छी बघा, मच्छी बघा डायरेक्ट आपली होडीत भरली. हे बघा एक नंबर, एक नंबर काम मस्त की झालं बघा आपला. पिता बघा अजून भरपूर पिता आहेत. हे बघा होडी भरून आपल्याला मावरा भेटला, होडी भरून आपल्या. हा बघा पिता उडताना बघा आपली. हे बघा मामा बघा जमत नाही खोल्याला. हे बघा मच्छी बघा खोला बघा, हा मस्त की बघा बोईट मावरा फुल उडतंय बोईट. हे बघा आणि इथं बघा वादन पण आपला अजून भरपूर आहे. हे बघा एक उडाला बघा पीठ. हे बघा पिता उडताना बघा आपली वाननची. बघा बोईट मावरा बघा आणि क्वालिटी बघा मावऱ्याची.
नाही उपटायचं तुम्हाला.
हे बघा मोठाच पीठ उडला बघा याच्या जवळची. हे बघा सगळं क्वालिटी मावरा, क्वालिटी मावरा. हे बघा, हे बघा काम काम झालं आपला मस्त. हे बघा खोला खोला कसा आहे वाण्याची मजा. हे बघा मासे उडते पण बघा. हे बघा हर्षल धर. हा आता आपण तिला आर डी कडे धराला आणि आपण आता मस्त व्हिडिओ करू. बघा खजाना बघा, खजाना मस्त मच्छीचा. हे बघा हे बघा, आया आया मस्त की रास आहे नुसती बघा. मस्त की मोहित मारा बघा. हे बघा, मामा दमत नाही. मस्त की बघा आपली फुल होडी भरली, फुल होडी. हो हे बघा, हे बघा काम एकदम झालं आपला. बोईट मावरा बघा, फक्त बोईट मावरा, होडी भरून मावरा. हे बघा,
पलटा.
हा आता बघा डायरेक्ट बघा खोला आहे ना, तर बघा होडीत टाकलाय बघा.
टमाटर बाबू किती
तीच मावरा बघा, बोईट मावरा बघा, एकदम क्वालिटी मावरा आहे बघा. काम बघा, आपली होडी भरले पूर्ण मच्छीमध्ये. तुम्हाला दाखवतो आपली होडी.
अंगावर
हे बघा, हा मस्त की होडी भरून मावरा भेटलाय बघा सगळा. बघा बोईट मावरा आहे सगळा.
भाऊ मी तर छानू ते पेरा.
हे बघा आपलं होडी भरली पूर्ण आहे बघा.
हॅलो काय असेल त्या टिपीत.
हे बघा, हे पुढचा बघा होडीचा, आणि हा बघा मधील बघा फुल भरली होडी आहे बघा. मावरा सगळं बोईट मावरा आहे बघा. हा क्वालिटी बघा फक्त मावऱ्याची. हे बघा उडते बघा. हे बघा कसं आहे काम झालंय की ना आपला मस्त की फुल वाण्याचा मावरा बघा. हे बघा आता बघा आपला मच्छी मच्छी की पकडून झालेली आहे. आणि ते बघा आता काट्यात आणि जालं आहे ना ते काढायला गेलं बघा. हर्षल मामा आणि संदीप अण्णा आपला नाखवा. हे बघा चिंबोरी किंग, दोन्ही पण ते चिंबोरी किंग आहेत. आणि मामा आपल्या वाना किंग. हे बघा मस्त गेलेत बघा. हे बघा बोईट मावरा बघा कसला आहे. हे बघा साईज बघा बोईटाची मस्त आहे बघा. हे बघा साईज बघा बोईटाची कशी आहे बघा, मस्त आहे की नाही. हे बघा होडी भरून मावरा, काम झालं आपला मस्त की. हे बघा कशी होती आपली वाण्याची धमाल मच्छी आहे की ना आपला क्वालिटी मावरा. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल ना तर आपल्याला सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण दमलोत पण जाम, आपल्या मेहनतीसाठी एक सगळे सबस्क्राईब नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांना शेअर नक्की करा. जाम दमलो आपण. बघा हा बघा मित्रांनो, आपल्या बघा इकडे होडी भरून मासली आहे. हे बघा, आणि इकडे आपली ड्रमात पण भरपूर मासे आहेत. हे बघा आपण ही डपरी घेतले आणि आसू बोलतो ना त्याला, टाकली बघा आसूमध्ये. हे बघा फुल आहे फुल. हे बघा कसा खजाना आहे आपला. हा चला आता आपण धुवून घेऊ पटकन. हे बघा आपला चिंबोरी किंग संदीप नाईक. हे बघा ड्रम धुते बघा. आणि मच्छी बघा मस्त काय बघा, बोलटा बोलटा. हे बघा बोलटांची लाट. हे बघा कोणी कोणी बघितलं असा खजाना बोलटांचा आहे बघा. हा जर धुते बघा आपली संदीप नाईक मासली. हे बघा चिंबोरी किंग, चिंबोरी किंग. हे बघा हा तर एवढी मासली आहे. हे बघा पलटी करत बघा, केली बघा पलटी. हे बघा मस्त पैकी कडक मध्ये एकदम. हे बघा.